ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आज सांगोला येथे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर खासदार रणजितसिंह निंबाळकर, माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार Shahajibapu Patil, माजी आमदार दीपक साळुंखे, सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांच्यासह महायुतीमधील घटक पक्षाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. या प्रचार सभेत बोलताना पहा ते काय म्हणाले.
तालुक्याचा धनभाग्य, आपल्या सगळ्यांचं लाडके पाणीदार आमदार, सेलिब्रिटी आमदार ॲडव्होकेट Shahajibapu Patil आपल्या समोर.
शांत व्हा. अरे काय तुम्ही ए, शांत व्हा, शांत व्हा म्हणतोय का नाही? तुम्ही सगळ्यांनी जर या ठिकाणी ओरडला असला त्याचा काय सुद्धा उपयोग नाही. बायको तिथे बसली ती ओरडायला, ती टाळी वाजवणार, तुमच्या ओरडायला का करू? संध्याकाळी भाकरी तिची खायची आहे बा. या राज्याच्या राजकारणात गेल्या अलीकडच्या काळात Maharashtra राज्याला चौदा साली मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन राज्याचा विकास कसा करायचा असतो हा नवा अंक केवळ राज्यालाच नव्हे तर संपूर्ण देशाला एक आदर्श घालून दिला. असे माजी मुख्यमंत्री आणि आजचे तुमच्या माझ्या सर्वांचे आधारस्तंभ असलेले उपमुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री, गृहमंत्री आणि माझ्यासाठी जवळजवळ सर्वे सर्व आदरणीय फडणवीस साहेब, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आणि ज्यांनी गेल्या पाच वर्षात सांगोला तालुक्याच्या जनतेसाठी रात्रंदिवस कष्ट केलं ते खासदार Ranjitsinh Naik Nimbalkar साहेब, जीवाभावाचा माझा सहकारी आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, माजी आमदार प्रशांत मालक साहेब, चेअरमन कल्याणराव काळे साहेब, अध्यक्ष आपले चेतनसिंह केदार साहेब, Maharashtra प्रदेश कार्यकारिणी सदस्य माझ्या लहान भगिनी आदरणीय नागनीताई, या शहरात ज्यांनी एक निवडणूक अशी गाजवून टाकली होती की दीपक आबा आणि गणपतराव आबा हादरलं होतं, त्या लोकनियुक्त नगराध्यक्षा राणीताई माने, त्यांच्या सर्व सहकारी, व्यासपीठावरील सर्व सन्मानित, पुन्हा नाव राहिलंय तर मला माफ करा. मित्रांनो, आज या ठिकाणी मी आपली निवडणुकीची सभा नाही, ही सभा आहे ती आपलं ऋण फेडायची, उपकार फेडायची सभा. या तालुक्याच्या आवारात आलेलं प्रत्येक पाण्याचा थेंब ती शेतीसाठी असो नाही तर पिण्यासाठी असो, हे पाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ह्या दोनच पक्षांनी दिलेलं आहे. त्याचा उपकार आज तुम्हाला मला इथे येऊन फेडायचा आहे. हजारो वर्षापासून भाजलेली तरसलेली जमीन, जिला बोलता येत नसलं अबोल असलेली ती जमीन आहे, जी रडती तुमच्या माझ्या समोर की मला कधी तुम्ही हिरवगार करणार आहे, पण आम्हाला हिरवगार केले नाही. उद्ध्वस्त केला सांगोला तालुका, कोणी केला तुम्हाला नाव माहित आहे, नाव गेला लय जण घाबरते ती मी उघड सांगतो. फक्त या मोहिते पाटलानं तुमचा माझा तालुका वाळवंट करून टाकला असा आणि उद्ध्वस्त केला तुमचा माझा तालुका. आणि आज रणजितसिंह नाईक निंबाळकरांना खासदार केलं तुमच्या सगळ्यांच्या कष्टानं, दीपक आबा सहकार्यानं, सगळ्यांच्या श्रीकांत दादा सगळ्या सर्वांच्या सहकार्यानं मी आमदार झालो. आणि आज आपल्याला या ठिकाणी उजनीचं दोन टीएमसी पाणी दिलं फडणवीस साहेबांनी, टेंभूचं दोन टीएमसी पाणी दिलं फडणवीस साहेबांनी, म्हैसाळचं पाणी दिलं दीड टीएमसी फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेलं हे पाणी आहे. मित्रांनो, दोन वर्षात जर पाच कारखान्याला ऊस पुरवठा, ऊसाचं मळ जर या तालुक्यात करणार तर राजाराम पाटील हे नाव माझ्या बापाचं लावणार नाही. कुठल्याही गावात गेला तर ऊसाचा मळा तुम्हाला दिसेल, कुठल्याही गावात गेला तर डाळिंब दिसेल, कुठल्याच गावात गेला तर सीताफळ दिसेल. आता तुमच्या शेतीला पाणी शेतीला पाणी कमी पडणार नाही याची हमी घेणारं नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी आले. त्यांच्या टाळ्याच्या गजरात तुम्ही स्वागत करा. सर, निवडणूक एका बाजूला चालली, या देशाचे पंतप्रधान कोण व्हावे, त्या देशाचा उद्याचा पाच वर्षाचा कारभार कुणाच्या हाती द्यावा, ही एक विचारधारा एका बाजूला संपूर्ण देशात चालली असताना आज आपल्या ठिकाणी एका बाजूला आपल्याला नरेंद्रजी मोदी साहेबांना पंतप्रधान तर करायचं आहे सगळ्यांना, पण त्याचबरोबर तुमच्या माझ्या तालुक्याचा प्रत्येक प्रश्न आपल्याला मार्गी लावायचा. अडीच वर्षाचा काळ दिला होता, माझ्यावर टीका होती साहेब सारखी, आज बी झाली. गुवाहाटीला कशाला गेलता म्हणते, आता जगाला नाक कळू द्या, तुम्हाला तर कळलं का नाही गुवाहाटीला कशाला येईल तो, का तुम्हाला बी कळलं नाही? अरे निवडून दिला तुम्ही, भारतीय जनता पार्टी माझ्या व्यासपीठावर होती, या ठिकाणी मला शिवसेनेचं तिकीट मिळालं, शिवसेना होती, भाजप होतं, आरपीआय होती, या सगळ्यांना घेऊन या ठिकाणी आपण निवडणूक केली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादी Maharashtra भर विरोधात असताना सांगोल्याची राष्ट्रवादी मात्र आपल्या व्यासपीठावर होती बाबाच्या रूपात. साहेब एवढं करून आम्ही काय जास्त मतांना आलो ना साहेब, पाच सहाशे मतांना आलो, उगा घासून निसटलो, नाहीतर पुढं अडकत होतोच अजून. पाच सोंडाच्या हत्तीला सुद्धा ताकद कमी असलेलं नेतृत्व इथं आबासाहेब गणपतराव देशमुख. आणि आमची लढाई त्यांच्या विरोधात नव्हती, त्यांना पाडावं असं बायको माझी बसली इथं, तिची शपथ घेऊ सांगतो, कधीच असं पाप मी माझ्या मनात आणलं नाही मला गणपतरावला पाडायचं. मला आणाय होतं की या माझ्या तालुक्यात चळवळ करायची, माझ्या शेतीला पाणी पाहिजे होतं, माझ्या पिण्याला पाणी पाहिजे होतं, हे माझे प्रश्न जिव्हाळ्याचे होते, त्याच्यासाठी माझी चळवळ, माझं आंदोलन चाललं होतं. त्यातला एक भाग म्हणून मी निवडणुका लढवत होतो. पडलो तरी असं जायचो, निवडून आलो तरी असं जायचो, मला काय भय पडत नाही. ईडीला माहेरन सासर सारखा असता, आम्ही येणंच आहे, जास्त बोलत नाही. आणल्याला माहित आहे साहेब, तुम्हाला थोडा आश्चर्य धक्का देतो, पाच हजार कोटीच्या वर निधी गेला माझा सांगोला तालुक्यात. आज पाच हजार कोटी जर नसेल उद्या यादी देतो तुम्हाला. कुणामुळे झाले? गुवाहाटीला गेलो म्हणून झालं. गद्दारी आम्ही केली नाही उद्धव साहेब, गद्दारी तुम्ही केली. तुम्ही निवडून आला, आम्ही निवडून आलो, आपण तिथे गेलो, तुम्ही तर उभाच कुठं राहिला नव्हता. आम्ही पळू पळून निवडून आलो आणि इथनं गेल्यानंतर आमचं स्वप्न होतं की देवेंद्र फडणवीस साहेब असेल, उद्धव साहेब असेल, एकनाथ शिंदे साहेब असेल, कोण तर मुख्यमंत्री होते, आमचं सरकार उभा राहील.
भाजप शिवसेनेची. ओढून नेलं रावर, मसर वाढते तसं ओढून जरा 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 आम्हाला नेलं. मग तीन आठवडं कुठं कोणलंय कुठं नेलंय काय कळाय तयार नाही, काय चाललंय समजाय तयार नाही. शिंदे साहेब शेवटी चार दिवसात म्हटले की भाजपचं आपलं तुटलेलं आहे, उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, सगळी शांत राहा तुम्ही. हे पाप जे केलेलं होतं मला काळजाला बुचणी देत होतं की ज्या माणसामुळे इथं आपण आमदार झालो, ज्या पक्षानं आपल्याला ताकद दिली म्हणून इथं झालो, त्या माणसाच्या पाठीत खंजीर खुपसून आपण आज हे केलेलं पाप कुठं संपवायचं. आम्ही उशीर झाला जरा आम्हाला, पण आम्ही ते संपवलो गुवाहाटीला. जसं केले मांजर मारल्यानंतर काशीला जाते ती साहेब, आमच्यात नाही भाजपचं मांजर गेलत, आम्ही गुवाहाटीला जाऊन स्वच्छ धुवून चांगला आलोय. आता आम्ही निष्पाप आहे, आम्हाला काय सुद्धा अडचण नाही साहेब. खळखळीत उद्या काय होईल, सत्ता येत असते जात असते, कोणत्याही फिकीर करत असतं. ही एवढं गबाळाची प्रेम करणार आहे तीच लाख मोलाच माझ्यासाठी आहे. समोर राहिलेला उमेदवार आहे ते कोण आहे बघा, समोर राहिलेला उमेदवार आहे ते कोण आहे बघा. तुमच्या आईच्या रक्ताची शपथ आहे तुम्हा सगळ्याला. चाळीस वर्ष या शहाजी बापूला छिंद्या छिंद्या करून घरात लगा बसवलं. माझ्या बायकोला सुद्धा फाटक परकरे आवडा दिली घालायला लावलं. ती मैदानात गावला, आता मैदानात सोडायला जाणार. गावलाय मोहिते आज सोडाल तर माझ्या रक्ताची शपथ आहे तुम्हाला, अजिबात सोडायला जाणार. सगळ्यांनी मिळून दणका द्यायचा आहे आता. काय पाणी काय फक्त काय शिवसेना आणि भाजपचीच माणसं धरणार आहेत या शेकापक्ष पाणी धरणार नाही का? सांग त्या शेकापक्ष. डॉक्टर बाबासाहेब अनिकेत उद्यापासून सांगा की देवेंद्र फडणवीस रणजित निंबाळकरांनी दिलेलं पाणी आपल्या रानात आपण अजिबात धरायचं नाही. आपण स्वाभिमानी माणसं आहे, अजिबात पाण्याला हात लावायचा नाही. आणि तुतारीला मत द्यायचं म्हणजे पेयचं पाणी आमचंच घेतोय, शेतीला पाणी आमचंच घेतोय, सगळं काय रस्तं आमचंच आहे. तर समाज मंदिर देऊन हात कटाळा, एवढी समाज मंदिर आमची बी घेताय, सगळं आमच्याकडे घेताय. परत हळूच म्हणताय जरा तुतारीच करतो का रे, नाही, म्हाताऱ्याला एकट्या सोड. अरे म्हाताऱ्यानं भल्या भल्याला एकट्याला सोडलं नाही, या म्हाताऱ्याचं शरद पवार काय घेऊन बसलाय तू? वसंतदादा सारख्या माणसाला विठ्ठल सुद्धा जसा विटेवर शोभावा असं राजकारणात शोभणारं नेतृत्व असलेलं वसंतदादाचं एका दणक्यात खाली काढलं मुख्यमंत्री पद, स्वतः शपथ घेऊन शरद पवार केलं. ही काही गद्दारी नाही तर का तुमचा सन्मान आता राष्ट्रपती त्या मुर्मू देवी आमच्या आहेत त्यांच्यातनं करू द्या जाऊन तिथं. काय सुद्धा बोला नाही शरद पवार कोणी. आमचा तालुका आमचा वनवास, आमचा वनवास फेडणारे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आता आलेत नवीन अजित दादा, हे सगळे आमचा वनवास फेडते ती. आमचा आता सुखानं सगळे चाललंय, बिघडवू नका, सगळ्यांनी मिळून उद्याचं मतदान. Dhairyashil Mohite Patil जे जास्त बोलणार दोनच मिनिटे द्या साहेब. साहेब सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटलांनी अठरा विश्व दारिद्र्यातून हे साम्राज्य उभा केलं. राखेलच्या फटफटीवरनं फिरून त्या माणसानं बासष्ट सालची आमदारकी मिळवली शेतकरी कामगार पक्षातून. कारखाना उभा केला, कुक्कुटपालन आणलं, जरशा आणल्या, चौफेर सगळं आणलं. आणि सहकार महर्षी निघून गेल्यानंतर आज काय, दोन्ही कारखाने कर्जात, ह्यांनी वाचवलं. ही जर वाचवत नव्हती तर ही आपल्याकडेच कर्ज मागायकडे बँकेत येत होती. काळजी करू नका. हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळं वाचवून त्यांना पुन्हा मलिदा चारला, लोणी चारलं, खारका चारल्या, खोबरं चारलं, एवढं साहेबराव तुम्ही त्यांना खुराक दिला आणि गडी उठले जे तुमच्यावर दंड थापटला. आता करायचं कसं आहे? ज्या ज्या ठिकाणी ही गेली माणसं, ही विजय दादा आणि त्याचं भाव आणि त्याचं पुतणी, जी पोरं, एक एक संस्था उद्ध्वस्त केली. कारखान्यात गेले, दोन्ही कारखानं मोडीत काढलं. कुक्कुटपालन कुठं दिसाय तयार नाही. शिवामृत संघ एवढा मोठा टोले जंगूता संघ कुठं दिसाय तयार नाही. पाचशे लिटर सुद्धा दूध तिथं गोळा व्हायला तयार नाही. एक जर शिवाला त्यांना दूध घालाय तयार नाही. एवढा काटछाट काटछाट त्यांची चालू झालेली आहे. अकलूजात घाण केली ती केली करू जा, जिल्ह्यात गेली तिकडं हळू शरद पवारचा हात धरून आणि डीसी बँकेत गेली. एकट्या घरानं तेराशे चौदाशे कोटी रुपये कर्ज घेतले, एकाच घरानं घेतलं आणि कर्ज बुडवून टाकलं. मिळते का शेतकऱ्याला डीसी बँकेचं कर्ज आज?
कारणी ती आहे ती ती कारणीभूत आहे ती तुम्हाला कर्ज मिळायचं नाही, पाप त्यांनी केलं. जिल्हा दूध संघात गेली, बंद पडून टाकला. प्रशांत मालकानं इडा उचलाव तसा उचलून काय दिवस चालवला, पण एवढं वाटोळ करून ठेवलं ते मालकाला मी पहिल्यांदाच म्हणलं, मालक एवढं त्यांनी वाटोळ केली की काय तुमचं स्वा काय चालेल मला वाटत. प्रत्येक गोष्ट उद्ध्वस्त करायचं काम केलं आणि साहेबाला आपण निवडून दिलं. माझा पाय तोडायची वेळ आली ती एवढा पू माया पाया त्या शरद पवार निवडणूक झाली. साहेब जगात उदाहरण नाही, जगात राजकारण. माझा सख्खा भाऊजी राजकारणात खरा या लोक तालुक्याचा लोकनेता होता, तानाजी तात्या. तानाजी तात्या वारला, माती सावडली, माती सावडून घरी आलं. अजित दादा आलत, महूदला सभा होती, लगेच कापडं घातली. अजित दादा संग गेलो महूदच्या सभेपासनं आठ सभा केल्या, पण भाव मेला म्हणून मातीसाठी घरात थांबलो नाही. इतकी प्रामाणिक श्रद्धा मी शरद पवारवर ठेवली. काय दिलं आपल्याला? इकडे बोला शहाजी, यावेळी तू निवडून येतोय असं जरा मला रिपोर्ट आला तुझा चांगला, मलाही बरं वाटायचं आहे, जुळते काही लागा आता यावेळी म्हणा. जावे जाऊ पाडदी वाकून पाया पडायचे होते आणि मी निघून आलं का आबासाहेब जायचं. गणपतराव पोरग बिरके सावध राहायला लागेल. आता राजकारण कसं करायचं एवढं तुम्हीच आम्हाला सांग. सगळा असा डुएल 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 माणूस आहे. एक शब्द शरद पवार बोलला आणि खरा झाला जर दाखवायचं, राजकारण उद्या सोडायचं. मावळत्या सूर्य शपथ सगळी सांगते ती. अकलूजला घेतली रणजित दादा, आणि उठताना मी पाया पडलो, उठून पाया पडतो ही सांगते ते असलं काय बोलू नका बरं का, पाणी बिणी तुमच्याने येत नाही, शपथ बिपत घेऊ नका. नाही त्याचं काय देऊन टाकू पाणी म्हणले, घेतली शपथ. आलं का पाणी? पाणी दिलं या तीन महिन्यात तुम्हाला मिळालेलं, पण टेंभू तीन महिन्यात मिळालंय, उजनी तीन महिन्यातच मिळालं, म्हैसाळ तीन महिन्यात मिळालं. गावं सांगत नाही, भाषण लांबवत नाही. जर अंतकरणाला तुमच्या वाटत असेल की Ranjitsinh Naik Nimbalkar आणि शहाजी पाटलानं काय कष्ट करून तुमच्यासाठी केलं असेल, तर उद्याच प्रत्येक बटन ही तुम्हाला कमळाला दाबावं लागेल.
आज ज्या ज्या गोष्टी ज्या धैर्यशील मोहित्याने पाठ केले, काल ही तालाने गोष्ट सांगून गेला, माझ्यावर सांगितली. म्हणला विठ्ठलाच्या याला बारी चालली होती, एक पोराने शी केली, त्याच्यावर मग फुलं टाकली, फुलं टाकली का बुका टाकला, बुका टाकलं का मूर्ती ठेवली, ती देव झाला. पांडुरंगाच्या दरबारात एका लेकराने शी केलेली सुद्धा भगवंत होऊ शकतो. हा पांडुरंगाचा दरबार आहे. पण लगा धैर्यशील मोहित्या, तुझ्या बंगल्यात जर साक्षात देवाचा देव महादेव आणून खाली सोडला, तीन तासात त्याचा राक्षस होऊन वर जाईल परत. ही असली तुझी अवलाद आणि असला तुझा संसार आहे. माझ्या नादाला पुन्हा लागू नको, लागायच्या भानगडीत पडू नको. लय जी बाजूने आवळून धरलेली आहे, जाऊ द्या म्हणतोय लेकरू आहे आपलं राज राजसिंग दादाचं, लय बोलाय नको. परंतु तुम्हाला सांगतो, ही घातपात होणार. जर गडी निवडून आला तर पुन्हा पाणी मागायला माझ्याकडे यायचं नाही, आबाकडे जायचं नाही, कुठं जायला नाही. गप आपलं मकवान करायचं, मुरगास करायचा, हा उसाचा इसरा. Ranjitsinh Naik Nimbalkar निवडून आला तर एक एकर तुमचं दोन वर्षात कोरडं ठेवलं तर नाव शहाजी पाटील. मग कुणाला निवडून द्यायचं कुणाला न द्यायचं हा तुम्ही विचार करा. भर भरून भरल्या हाताने आपल्याला दिला आपला वनवासी तालुका. मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजित दादा सगळ्यांनी सांभाळलंय आपल्या. आणि ज्याने आपल्याला सांभाळलं, आपल्या गावाचा विकास केला, आपला शेतीवाडीचा विकास केला, आपला समजा विकास केला, त्याचा विचार करायचा का? जे पाच वर्षात काय नाही दिलं, विजयदादा आला त्यानं काय नाही दिलं, ह्याला द्यायचा विचार तुम्ही. हे विचाराचं मतदान आहे, हे तुमच्या संसाराचं मतदान आहे, विसरू नका. या शेका पक्षानं सुद्धा आवाज हे ऐकू द्या. जमिनीत पाणी आलं तर पीक आलं, पीक आलं तर पैसा आला, पैसा आला तर खिसा खळखळायला लागला, खिसा खळखळायला लागला का घरदारं चांगली झाली, बायका पोरं सुना सगळ्या सोन्यानं मडवल्या, पोरं पोरी फटफटीनं कॉलेजला जायला लागले. हे जर स्वप्न तुमचं साकार करायचं झालं तर तुम्हाला देवेंद्र फडणवीस शिंदे साहेबांच्यावर विश्वास ठेवून रणजितसिंह मोहिते पाटलालाच सगळ्यांना मतदान करावं लागणार आहे. आणि सांगोला तालुक्याला सुबत्ता सुजला रणजितदादा निंबाळकरांना ही मोहित्या माझ्या मागे लागल्या, डोक्यात निघणार त्याच्या आईला दबून टाकती मोहित्या. या चाळीस टोकरीची भाषा ते हलता हलाय काय तयार नाही. तर Ranjitsinh Naik Nimbalkar एवढं मतदान तुम्ही करायचं. व्यक्तिगत माझी सुखदुःख वाटून घेतली. दादा, मी सभेला गाड्या सांगतो साहेब, बायको बाहेर पत्र्यात येऊन मायापाशी बसली. कशात पैसे, काय चालले, काय तुमचं काय नाही, म्हणजे गाड्या ती उद्या सभा आहे, साहेब येणार आहे. तर म्हटलं मी म्हणली बायका घेऊन या. काय म्हणलं तुला चालाय येत नाही, आजार आहे कशाला, हिंदुरावचं पोरग आहे, मी येणार. हजार बाय घेऊन आली. कितीशी माया आहे रणजित दादावर. आणि त्या रे- रेकून काय सोसलंय तुम्ही साक्षीदार सगळे पक्ष आहे. तिची तर आठवण करा आणि कमळावर शिक्का मारा, एवढं शेवटचं आवाहन करतो. आणि साहेब, आपण माझ्या कर्मभूमीत या पाय तुमचं लागलं, मंजूर सगळं केलंय, गिंड्या आता बरोबर महिन्यात द्यायला लागते. नारळ फोडाय तुम्हाला आणि मुख्यमंत्र्यांना येईच लागतंय. तुम्ही दोघं होय म्हणला का आजी दादा कसा नाही माझ्यावर सोडा. दादा माझं काय बोलत नाही, किती बी रागू द्या, खवळ द्या, महाराज लय शान झाला दादा, राहू द्या, चला गाडीत बसा, जायचं सांगोल्याला, काय अडचण आपल्याला नाही. परंतु साहेबांच्या हाती सगळ्या चाव्या आहेत त्या. तुमचं लीड दिसलं तरच ही गणित जुळल. जर लीडला गद्दारी झाली तर आम्हाला बी अकला देवानं दिलेल्या आहेत त्या. नाही जर उजनी पुन्हा चार पाच वर्ष लांब होण्याचं बसा बोंबलेत परत. आणि आणायचं झपाट्यानं असेल तर कामाला लागा. पुन्हा एकदा कमळाला शिक्का मारा एवढं आवाहन करतो आणि एक तुमचा लोकप्रतिनिधी कळकळीचं आवाहन करतो सर्वांना की भरल्या हातानं सांगू या, भरल्या हातानं त्यांनी आपल्याला दिले, अडीच वर्षात दिले, तर भरल्या हातानं आपल्या पेट्या का भरत नाहीत याचा विचार करा आणि कमळावर शिक्का मारा. जय हिंद, जय Maharashtra.